ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील मुलगा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश संपादन करून उच्च पदावर निवडला जावा ही प्रत्येक शेतकऱ्याची इच्छा असते. अशीच प्रेरणादायी कहाणी वाशिम जिल्ह्यातील मेडशी गावातील सुपुत्र नितीन रामेश्वर मुंडे यांनी घडवली आहे. नितीन यांनी आपल्या कठोर परिश्रम, चिकाटी आणि आईवडिलांच्या कष्टांच्या जोरावर महाराष्ट्र शासनाच्या रेशीम सेवा विभागात जिल्हा रेशीम विकास अधिकारी पदासाठी पात्रता मिळवली आहे. नितीन यांनी मुंबईतील वीरमाता जिजाबाई तंत्रज्ञानमधून संस्था वस्त्रोद्योग तंत्रज्ञानात पदव्युत्तर पदवी पूर्ण केली आहे. शिक्षणाच्या प्रवासात आर्थिक अडचणी मोठ्या होत्या. त्यांचे वडील रामेश्वर तुकाराम मुंडे व आई यांनी शेतमजुरी करून संसाराचा गाडा हाकला. मुलाच्या शिक्षणासाठी त्यांनी अपार कष्ट घेतले, त्याग केला. संकट कितीही आली तरी मुलाच्या शिक्षणावर कधीच परिणाम होऊ दिला नाही. नितीन यशाबाबत बोलताना म्हणाले, माझ्या या यशामागे माझ्या आईवडिलांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी प्रत्येक टप्प्यावर माझी साथ दिली आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.